नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण एकदम गावरान पद्धतीच्या turichya ghugrya बनवणार आहोत. अशा तरीच्या त्याच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर अशा गावरान पद्धती आपण विसरत चाललेला आहोत. त्यामुळं आज मी एकदम अस्सल गावरान पद्धतीच्या turichya ghugrya कशा बनवायच्या ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, तुरी मी एक वाटी घेतलेल्या आहे आणि त्या निसून घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये थोड्या किडक्या काही तुरी असेल तर त्या निसून घ्यायच्या आणि त्यानंतर इथं एक तवा ठेवून तुरी भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. हलकेसे डाग पडले पाहिजे तुरीला, म्हणजे शिजायला पटकन शिजतात. आणि तुम्ही भिजू घालून पण करू शकतात, पण भिजू घालून केल्यापेक्षा अशा turichya ghugrya खूपच स्वादिष्ट होतात. ते बघा, हलके हलके डाग पडलेले आहेत, तर आपण आता काढून घेऊया. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. आता मी एक वाटी तुरी घेतलेल्या होत्या, तर ते इथं 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण कमी जादा केलं तरी काही हरकत नाही. तर कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आणि आपल्याला कुकरमध्ये नुसतं पाणी टाकायचं, बाकी तेल वगैरे काही टाकायचं नाही, नुसतं पाणी टाकायचं. गरम झालं का ह्या तुरी टाकून द्यायच्या, थंड पाण्यात टाकायच्या नाही. आणि कुकरला झाकण लावून आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या 7 ते 8 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्ण थंड झालेलं आहे, वाफ निघलेली आहे. आता आपण चेक करून बघूया आपल्या तुरी शिजल्या का. आणि कुकरच्या अनुसार तुमचं कुकर कसं काम करतं त्यानुसार तुम्हाला कमी जादा शिट्ट्या घेऊ शकतात, पण 7 ते 8 शिट्ट्यामध्ये चांगलं शिजतात त्या तुरी, मस्त शिजलेल्या आहे नरम. आता इथं मी एक चमचा भरून आपल्या भाजीच्या चमच्याना तुरी बाजूला काढलेल्या आहे. आपल्याला त्या वाटून घ्यायच्या आहे. अर्धी वाटेला थोडेसे कमी शेंगदाणे घेतलेले आहे, 10-15 हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी घेतलेली आहे, गावरान लसूण आहे. तर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे पाणी टाकून. तर बघू शकता तुम्ही, हे बघा अशा पद्धतीनं वाटण तयार केलेलं आहे. तर आपल्याला हे वाटण या कुकरमध्ये टाकून द्यायचं आहे. पद्धत वेगळी वाटू शकते तुम्हाला, पण अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही केलं ना तर बार बार ह्याच पद्धतीनं बनवून खाशाल, खूपच स्वादिष्ट होतात. आणि यात मेन म्हणलं ना, तुरी वाटून जे टाकले ना आपण त्यांना एकदम अप्रतिम अशी चव येते त्याला. तर आता तुरी वाटून पण टाकलेले आहे आणि आपल्याला मिक्सरचं जार आहे ना चांगलं धुवून टाकायचं आहे, कारण की त्याला खूप लागलेला असतं मसाला, तर तो सगळा धुवून त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला जेवढं घट पातळ हवं असेल तर तेवढं तुम्ही पाणी पहिलं टाकून घ्यायचं किंवा नंतर टाकलं तरी चालेल, पण मी आता तुम्हाला सोपं पडेल आणि मी पण अशाच पद्धतीने करते म्हणून जेवढं पाणी लागेल तेवढं घट पातळानुसार टाकून घेतलं. आता इथे एक कढई ठेवून घेतली, 2 चमचे तेल टाकलं आणि एक कांडी छोटी लसणाची बारीक कट करून टाकलेली आहे फोडणीला. एक चमचा जिरे टाकलेले आहे. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा, जिरे फुलून द्यायचे चांगले. त्यानंतर आपण हे सगळं तयार करून घेतलं होतं खालीच, ते टाकून द्यायचं तुरीचं. हे बघा, एकदम मस्त. आता आपल्याला इथं फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं कुठलाही मसाल्याचा वापर आपण बिलकुल केलेला नाही, एकदम अस्सल गावरान पद्धत आहे. हे बघा, आता आपल्याला एक उकळी येऊस तर फुल गॅस ठेवायचा. उकळी आलेली आहे, गॅस कमी करायचा आणि 10-15 मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं. तर तो शिजल्याच्या नंतर थोडंसं घट्ट होतो तो रसा. तर उकळी आली का तेव्हा तुम्ही कोथिंबीर टाकून द्यायचं आणि गॅस कमी करून घ्यायचं आणि 10-15 मिनटं चांगलं उकळू द्यायचं. बघा, आपल्याला अशा पद्धतीच्या turichya ghugrya गावाकडे खायला मिळतात. आता सिटीमध्ये असलं तर कोणी करीत नाही, कारण की लाल तिखट टाका, प्रवीण मसाला टाका, असं कुठलाही मसाल्याचा वापर इथं हळदसुद्धा आपण टाकलेली नाही आहे. मी जशी घरी खायला बनवते ना, अगदी तशी सेम टू सेम recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपीसाठी असं वेगळं असं काही केलं नाही, पण एकदम भारी लागती. बघा, आपले ghugrya इथं शिजून तयार झालेले आहे. गॅस बंद करायचा, भाजी काढून घ्यायची. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. तुमच्याकडं काय म्हणता त्याला, ghugrya म्हणता, bhaji म्हणता. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब.